आता आपण भंडारा लोकसभा संदर्भातली चर्चा करूयात. भंडारा लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघात कसं पक्षीय बलाबल आहे, विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि आताच्या लोकसभेच्या मतदानाच्या अनुषंगाने तिथली टक्केवारी काय सांगते त्याचा तपशील ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया. त्यानंतर तिथल्या प्रतिनिधींशी चर्चा करूयात. भंडारा गोंदियाचा निकाल कुणाचा त्या संदर्भातला तपशील आपण पाहतोय. इथली टक्केवारी अर्जुनी मोरगावमध्ये मनोहर चंद्रिकापुरे हे आमदार आहेत. 6 विधानसभा भंडारा गोंदियातले त्यातली आपण टक्केवारी पाहतोय. साकोलीमध्ये नाना पटोले काँग्रेसचे आमदार आहेत, तिथं 71.32% मतदान झालं. तिरोरामध्ये विजय रहांगडाले भाजपाचे आमदार आहेत, 62.83% इथं मतदान झालं. तुमसरमध्ये राजू कारेमोरे काँग्रेसचे आमदार आहेत, जिथं 67.53% मतदान झालं. अर्जुनी मोरगावमध्ये मनोहर चंद्रिकापुरे काँग्रेसचे आमदार 70.87% इथं मतदान झालं. भंडारामध्ये नरेंद्र भोंडेकर अपक्ष आहेत, 66.6% इथं मतदान झालं. गोंदियामध्ये विनोद अग्रवाल आमदार आहेत, जे अपक्ष आहेत, त्यांनी भाजपाला समर्थन दिलेलं आहे, 63.73% इथं मतदान लोकसभेच्या अनुषंगाने इथं झालंय. लोकसभेसाठी जे मतदान झालेलं आहे भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यातलं, त्यामध्ये विधानसभाच्या अनुषंगानं जर आपण ती टक्केवारी विभागली तर कशी जाते ती आपण पाहिली. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातल्या याच टक्केवारीबाबत बोलण्यासाठी राकेश रामटेके आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. राकेश जी, टक्केवारी आपण दाखवली प्रेक्षकांना, विधानसभेच्या निहाय आपण ही टक्केवारी विभागली आणि त्या संदर्भातला तपशील मांडला. काय वाटतं जर आपण पाहायला गेलं तर विधानसभेच्या अनुषंगानं इथं जे विद्यमान आमदार आहेत, ज्या पक्षाचे आहेत, तिथे जे काही टक्केवारी विभागली गेलेली आहे त्यानुसार कुणाचं पारडं जड वाटतंय?
नक्कीच श्रेयस, आपण पाहिलं तर गोंदिया आणि भंडारा लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचे 2 आमदार आणि अपक्ष दोन्ही आमदारांनी भाजपाला आपलं समर्थन जाहीर केलं आहे आणि त्याचबरोबर भाजपाचे एक असे 5-6 पैकी 5 आमदार हे भाजपाला समर्थक आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे एकमेव काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे आमदार हे साकोली क्षेत्रातून आहेत आणि या दृष्टीने जर विचार आपण केला तर 6 विधानसभामध्ये भाजपाचे पारडं जड आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे.
पण या ठिकाणी आपण जिथं भाजपाचे विद्यमान आमदार आहेत तिथली टक्केवारी जर आपण पाहिली तर ती टक्केवारी समाधानकारक आहे का? आपलं या संदर्भातलं तिथलं स्थानिक विश्लेषण काय सांगतं? कारण तिथे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षात म्हणजे त्या क्षेत्रामध्ये जर मतदानाची टक्केवारी कमी किंवा जास्त गेली तर ते एक तर विद्यमान आमदार असलेले किंवा जे पक्ष सत्तेत आहे त्याला फायदा होतो किंवा मग नुकसानही होतं किंवा मतदाराची नाराजी देखील दिसून पडते. तर या संदर्भातली जर आपण आता विधानसभेच्या अनुषंगानं टक्केवारी जी पाहतोय त्या अनुषंगानं आपल्याला काय वाटतं?
जर त्या दृष्टीने आपण विचार केला तर आपल्याला असं दिसून येईल की या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये 2021-19च्या जी लोकसभा निवडणूक झाली त्या दृष्टीनं प्रत्येक ठिकाणी हे मतदानाच्या टक्केवारी घसरलेली आहे आणि त्यामुळे कुठं ना कुठं याचा फटका भाजपाला बसण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे.
जी
आणि निश्चितपणाने या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये जी टक्केवारी 2 ते 3 टक्क्यांनी मतदान त्या ठिकाणचं कमी झालेलं आहे आणि याचा फटका कुठं ना कुठं भाजपालाच नक्की होणार हे मात्र नक्की आहे.
जी जी, या संदर्भातला तपशील आता 4 जूनला स्पष्ट होणार, कारण निकाल 4 जूनला येणार.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.